नमस्कार, आपण पाहत आहात AK Maharashtra live news. काल दिनांक 20 सप्टेंबर रोजी जालना बीड रोडवर बस कंटेनरच्या अपघातात 8 जणांचा मृत्यू झालेला आहे. यात 18 जण जखमी तर 6 जणांची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. गेवराई शहरातून जालन्याकडे जात असलेल्या बसला अंबडजवळ संत्र्याने भरलेल्या ट्रकने धडक दिल्यामुळे गेवराई येथून निघालेल्या बसमधील 6 जण तसेच ट्रकमधील दोघा जणांचा अशा एकूण 8 जणांचा मृत्यू झालेला आहे. ही अत्यंत वेदनादायी दुर्दैवी घटना घडलेली आहे. या दुर्दैवी अपघातात वडगाव ढोक येथील रहिवासी असलेले ST कामगार संघटनेचे नेते बंडू बारगजे यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. या दुःखद निधनाने संपूर्ण गेवराई तालुक्यावर शोककळा पसरलेली आहे. दररोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी आमचे AK Maharashtra live news subscribe करायला विसरू नका. मी मुख्य संपादक आकाश कांबळे. धन्यवाद.